नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्र्यांचा मुंबईच्या विकासावर विश्वासाचा पुनरुच्चार. ठाण्यातील विकास कामांचा परिवहन मंत्र्यांनी घेतला आढावा. आणि उध्दव ठाकरे हिंदू विरोधी आहेत, खासदार नरेश म्हस्के. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात 173 विभागातील माजी नगरसेवक रामदास कांबळे यांचं सहकुटुंब शिवसेनेत स्वागत करत त्यांच्या प्रवेशाचं जोरदार स्वागत केलं. शिंदे यांनी सांगितलं की कांबळेंनी कोणत्याही अटीशर्ती न ठेवता कामाची यादी पाहून आणि अभ्यास करून पक्षात प्रवेश केलाय. ते माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या काळातील 2.5 वर्षाच्या विकास कामांनीही प्रभावित झालेत, असं त्यांनी स्पष्ट केलं. शिंदे यांनी ठामपणे सांगितलं की एकदा शब्द दिला तर तो पूर्ण करण्याचं काम आपलं आहे. यावेळेला त्यांनी विरोधकांवर टीका करत 20 वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे, असं म्हणत सध्याच्या सरकारनं घेतलेल्या निर्णयांची माहिती दिली. मुख्यमंत्री असताना घेतलेल्या अनेक निर्णयांचा त्यांनी आढावा घेतला. खड्डेमुक्त मुंबई या संकल्पनेचा पहिला टप्पा पूर्ण होत असून दुसऱ्या टप्प्याचं काम लवकरच पूर्ण होईल, असं त्यांनी सांगितलं. मुंबई मेट्रो कारशेडच्या कामाला स्टे हटवून गती देण्यात आली असून जिथे डेब्रिज टाकलं जात आहे तिथे सुशोभीकरणही करण्यात आल्याचं त्यांनी नमूद केलं. मुंबईतील पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी STP प्रकल्पांचा उल्लेख करत शिंदे म्हणाले की 60 ठिकाणी STP प्रकल्प सुरू करण्यात आले असून पर्यावरणपूरक विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. विरोधकांवर निशाणा साधताना शिंदे म्हणाले की निवडणुका आल्या की मुंबई तोडणार असे आरोप होतात, पण कुणाच्याही 7 पिढ्या खाली आल्या तरी मुंबई तोडू शकणार नाहीत. तसंच मुंबईकरांना पुन्हा त्यांच्या शहरात परत आणण्यासाठी प्रयत्न करू, असंही ते म्हणाले. रामदास कांबळे यांची युवा सेनेच्या कार्यकारिणीत नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्यासह आता शिवसेनेत 124 माजी नगरसेवकांचा समावेश आहे. शिंदे यांनी सांगितलं की भाजपा शिवसेना महायुती आता अधिक मजबूत झाली आहे. शेवटी त्यांनी विनोदी शैलीत सांगितलं की आम्ही शोलेमधले असरानी नाही, त्यांनी विकास कामं करावीत, देव त्यांना सुबुद्धी देवो.
100% तिथं निवडून येणार आहात, कारण तुम्ही काम केलेलं आहे आणि तुम्ही अभ्यासू आहात, फार विचार सगळं करून, आणि त्यामुळे खरं आहे ते प्रत्येकाने असंच केलं पाहिजे, कारण शेवटी आपल्याला लोकांनी ज्या निवडून दिलेलं आहे त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो हा विचार पहिला मनामध्ये असला पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी रामदास कांबळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता ते युवा आहेत, ते तरुण आहेत आणि म्हणून युवा सेनेच्या कार्यकारिणी सदस्य म्हणून त्यांची मी या ठिकाणी त्यांना त्यांची नियुक्ती करत आहे. आणि म्हणूनच त्यांनी युवकांना सोबत घेऊन पुढे जावं. युवकांना म्हणजे बाकी लोकांना पण घ्या, वार्डामध्ये सगळ्याच असतात ना आपले, युवक असतात, महिला असतात, ज्येष्ठ असतात, सगळे असतात. त्यामुळे आपण सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणार एक व्यक्तिमत्व आणि नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. मी तुमचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो, जे जे तुम्ही मनामध्ये ठरवलेलं आहे, ज्या ज्या तिथल्या समस्या, जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम एकनाथ शिंदे करेल अशी खात्री आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कापूरबावडी ते घोडबंदर मार्गावरील 8 मेट्रो स्थानकाच्या खाली स्वतंत्र प्रवासी थांबे निर्माण करावेत, जेणेकरून प्रवाशांना मेट्रोमधून उतरल्यानंतर पूरक वाहतूक व्यवस्था निर्माण होईल, अशा सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी संबंधित मेट्रोच्या अधिकाऱ्यांना केल्यात. ते मेट्रो स्थानकं आणि त्या अनुषंगिक विविध विकास कामांच्या पाहणी दौऱ्याच्या अनुषंगानं बोलत होते. यावेळेला ठाणे महापालिका, मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण, वाहतूक विभागाचे संबंधित अधिकारी उपस्थित होते. मंत्री सरनाईक म्हणाले की 5-6 वर्षापूर्वी ठाणे मेट्रोचं काम सुरू झालं तेव्हा सेवा मार्ग हा मुख्य रस्त्याच्या बाजूला होता, परंतु घोडबंदर मार्गावरील वाढती वाहतूक कोंडी लक्षात घेता तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विनंती केली की सध्याचा सेवा मार्ग हा मुख्य रस्त्यामध्ये विलीन करावा, जेणेकरून घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न मिटू शकेल. त्या अनुषंगानं 600 कोटी रुपये अतिरिक्त निधी यासाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. हे काम पावसाळ्यानंतर सुरू करून या वर्षाअखेरीस पूर्ण करावं अशा सूचना देखील मंत्री सरनाईक यांनी केल्या. तथापि सेवामार्ग आणि मुख्य रस्ता यांच्या मधोमध मेट्रोचं स्थानकाचे जिने उतरत असल्यामुळे ते भविष्यात प्रवाशांना धोकादायक ठरू शकतील अशा तक्रारी नागरिकांकडून येऊ लागल्या. या संदर्भात प्रत्यक्ष पाहणी करून तोडगा काढण्यासाठी दौऱ्याचं नियोजन केलं होतं. सध्या सेवा मार्ग मुख्य रस्त्याशी जोडला जात असल्यामुळे रस्त्याची रुंदी वाढलेली आहे, परंतु जिथे मेट्रो स्थानक आहे तिथे प्रवासी उतरण्याच्या जिन्यालगत प्रवाशांना पूरक वाहतूक व्यवस्था निर्माण करणं गरजेचं असल्यानं हा सेवा मार्ग त्या प्रवाशांसाठी स्वतंत्र थांबा म्हणून विकसित करावा अशी मागणी पुढे आली आहे. त्या अनुषंगानं संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत की त्यांनी प्रत्येक मेट्रो स्थानकाच्या खाली सेवा मार्ग आरक्षित करून तिथे प्रवाशांना पूरक वाहतूक व्यवस्था निर्माण करावी, जेणेकरून ST बस, शहर बस आणि रिक्षा टॅक्सी या वाहनाखेरीज इतर वाहनं या मार्गावर येऊ नयेत. अशा प्रकारचे सूचना फलक मुख्य रस्त्याच्या बाजूला लावण्यात यावेत अशा देखील सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. उपरोक्त सूचनांच्या अनुषंगानं केलेले बदल माध्यमातून 15 ऑगस्टपर्यंत सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आपणास दाखवण्यात यावेत आणि त्यांच्या अनुमतीने पुढील काम सुरू करावे असे निर्देश सरनाईक यांनी यावेळेला संबंधित अधिकाऱ्यांना दिले. दरम्यान मेट्रो स्थानकं आणि त्या अनुषंगानं इतर कामांची पाहणी सरनाईक यांनी केली. यावेळेला संपूर्ण घोडबंदर रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण करावा अशा सूचनाही सरनाईक यांनी मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तसं पत्र ठाणे महापालिकेनं संबंधितांना द्यावं असे निर्देश त्यांना देण्यात आले.
पासून ते कापूरबावडीपर्यंत 8 मध्ये हे मेट्रो स्टेशन्स येतात आणि त्या मेट्रो स्टेशन बरोबर सर्व्हिस रोड आणि मुख्य रस्त्याच्या मधोमध त्याचे जिने आलेले आहे आणि त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या हे अडचणीचं काम झालेलं आहे की जर लोक उतरले तर मागून येणाऱ्या वाहनाची धडक लागून त्यांचा अपघात होऊ शकेल. <coughs> त्यामुळे मार्ग काय काढायचा अशासाठी आजची ही बैठक आम्ही आयोजित केली होती आणि त्या माध्यमातून आता या सगळ्या 8 स्टेशनचा आम्ही गायमुखपासून कापूरबावडीपर्यंतचा पाहणी दौरा करतोय आणि त्यातनं एक मार्ग असा आम्ही काढतोय की ज्या ज्या ठिकाणी मेट्रो स्टेशन असेल त्या ठिकाणी ज्या गाड्या आहेत त्यांना आम्ही बंदी घालणार आहोत. तिकडे फक्त ST परिवहनच्या बसेस, मुंबई महापालिकेच्या बसेस आणि त्याचबरोबर रिक्षा या टॅक्सी ह्याच ज्या प्रवासी सेवा देणाऱ्या गाड्या आहेत त्यांना आम्ही परवानगी देणार आहोत आणि त्यासाठी बस थांबा वगैरे किंवा रिक्षा स्टँड वगैरे निर्माण करणार आहोत, जेणेकरून वाहनं मोठ्या प्रमाणात जर आली तर त्याची धडक लागून कुठलाही प्रवासी जो उतरणार आहे किंवा चढणार आहे त्याला त्रास होणार नाही. अशा प्रकारची दक्षता घ्यायला MMRDAच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे आणि त्याचं प्रेझेंटेशन द्यायला सांगितलं आहे. ते प्रेझेंटेशन आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे घेऊन आम्ही त्यावर अंतिम निर्णय घेऊ.
पालघर येथे साधूंची हत्या झाली तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. त्यावेळेला उद्धव ठाकरे, राहुल गांधी अथवा पृथ्वीराज चव्हाण यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे सनातन धर्माचा अपमान करणाऱ्या उद्धव ठाकरेंचा असली चेहरा हा हिंदूंच्या विरोधी असल्याची टीका शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी केली. तसंच हिंदूंवर आरोप करणं सोपं आहे, हिंमत असेल तर दहशतवादांविरोधात वक्तव्य करण्याचं धाडस ठेवा असं आवाहन करत उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, राहुल गांधी यांनी जनतेची माफी मागावी अशी मागणी देखील नरेश म्हस्के यांनी केली आहे. ठाण्यातील आनंदाश्रम इथे खासदार नरेश म्हस्के यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही टीका करण्यात आली. यावेळेला माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सनातन धर्माला चुकून आतंकवाद म्हटलं नाही तर जाणून बुजून म्हटलं असल्याचा आरोप देखील म्हस्के यांनी केला. हिंदूंवर आरोप करणं सोपं आहे, इस्लामी दहशतवाद याविषयी आवाज का उठवत नाहीत असा सवाल उपस्थित करत निवडणुकांची भीती वाटते, अल्पसंख्याकांची मतं मिळणार नाही त्याची भीती वाटते असे प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केले. जर त्यांच्याकडे ॲटम बॉम्ब असेल तर त्यांनी तो फोडावा, घरात कशाला ठेवलाय, घरातच फुटला तर नुकसान तुमचंच होईल असं देखील म्हस्के म्हणाले. संसदेच्या बाहेर लोक गोळा करायची आणि बालिश चाळे करायचे याला राजकारण म्हणत नाहीत अशी टीका त्यांनी केली आहे. देशाची कोणी मस्करी करत असेल तर देशाचं नुकसान करत असेल, देशासाठी एकत्र येण्याची गरज आहे असं असताना ते याविरुद्ध आनंद व्यक्त करत असल्याचं देखील त्यावेळेला हे म्हणाले.
नक्षलवाद हे जे काही विधेयक मंजूर झालेलं आहे, बघा, देशाच्या विरुद्ध, राज्याच्या विरुद्ध एक फक्त बंदुकाच हातात घ्यायला पाहिजेत असं नाही.
ते दहशतवादी आहेत, परंतु त्याचबरोबर लोकांना, आदिवासी बांधव असतील, शहरातील काही लोक असतील, तरुणांच्या डोक्यामध्ये चुकीच्या पद्धतीचे विचार, देशाच्या प्रगतीच्या विरोधातले विचार, देशाच्या विरोधातले विचार जर लोकांच्या मेंदूमध्ये, तरुणांच्या मेंदूमध्ये जर काही लोक पद्धतशीरपणे नियोजन पद्धतीने जर टाकत असतील आणि देशाच्या विरोधात उभं करत असतील तर त्याला सुद्धा नक्षलवादच म्हणतात. जो जण अशा पद्धतीने कृती करत असेल, महाराष्ट्र शासन त्याच्यावरती कारवाई करेल.
उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील आणखीन एका माजी नगरसेवकानं ठाकरेंच्या पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. सायन कोळीवाडा परिसरातील प्रभाग क्रमांक 173चे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे सायन कोळीवाडा परिसरात काही काळ तणावाचं वातावरण होतं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे बंधू एकत्र येताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पक्षप्रवेशाला ओहोटी लागल्याची चर्चा सुरू होती. गेला महिना दीड महिना मुंबईत एकाही नगरसेवकाचा पक्षप्रवेश झाला नव्हता. मात्र रविवारी सायन कोळीवाडा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 173चे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी ठाकरे यांना जय महाराष्ट्र करत शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. ठाण्यातील टेंभीनाका परिसरात आनंदाश्रम इथे हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळेला शिवसेना पक्षाचे उपनेते राहुल शेवाळे, सायन कोळीवाडामधील माजी नगरसेवक मंगेश सातमकर उपस्थित होते. यावेळेला रामदास कांबळे यांची युवा सेनेचे कार्यकारी सदस्य म्हणून नेमणूक करण्यात आल्याची घोषणा एकनाथ शिंदे यांनी केली. यावेळेला रामदास कांबळे म्हणाले की मी माझ्या विभागात अनेक लोकोपयोगी कामं केली आहेत, पण गेल्या 3.5 वर्षात जसा विकास व्हायला हवा होता तसा होत नव्हता. लोकांच्या विकासासाठी काही कामं करणं गरजेचं आहे. विभागातील 70% विभाग हा संक्रमण शिबिराचा आहे. प्रतीक्षा नगर म्हणून प्रसिद्ध असलेल्या या भागात लोक 180 चौरस फुटाच्या घरात वर्षानुवर्ष राहत आहेत. त्यांना हक्काची मोठी घरं मिळावीत अशी मागणी कांबळे यांनी केली आहे. तसंच विभागातील सर्व विविध विकास कामांचा त्यांनी यावेळेला उल्लेख केला. ही विकास कामं पूर्ण करण्याचं आश्वासन शिंदे यांनी यावेळेला कांबळे यांना दिलं. माझ्या विभागाचा विकास आणि जनतेचं हित लक्षात घेऊन हा पक्ष प्रवेश करत असल्याचं ते म्हणाले. तसंच माझ्याबरोबर जे पदाधिकारी आले आहेत त्यांचा मान राखला जाईल अशी अपेक्षाही त्यांनी यावेळेला व्यक्त केली. तब्बल 6 वर्षांनी होत असलेल्या ठाणे महापालिकेच्या वर्षा मॅरेथॉनला प्रायोजक मिळत नसल्यानं चिंतेचं वातावरण निर्माण झालं असतानाच आता ही मॅरेथॉन शिवसेनेकडूनच हायजॅक होत असल्याची चर्चा शहरात सुरू झाली आहे. खासदार नरेश म्हस्के आणि नगरसेवकांची बैठक झाल्याची माहिती मिळाल्यानंतर चर्चेला बळ मिळू लागले.
10 ऑगस्ट रोजी होणाऱ्या या मॅरेथॉनसाठी ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या सूचनेनुसार एकूण 10,38,900 रुपयांची पारितोषिकं, चषक, अंकपदकं देण्यात येणार आहेत. प्रत्येक गटातील प्रथम विजेत्याला 1 लाख रुपयाचं पारितोषिक आहे, तर प्रत्येक गटात प्रथम 10 विजेत्यांना पारितोषिक आणि चषक देण्यात येणार आहे. महापालिकांच्या निवडणुका झाल्या नसल्यानं ठाणे महापालिकेत महासभा अस्तित्वात नाही. त्यामुळे वर्षा मॅरेथॉनची सर्व तयारी ही प्रशासनाला करावी लागणार आहे. सध्या महापालिकेची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यानं स्पर्धेच्या प्रायोजकत्वासाठी पालिका अधिकाऱ्यांची सध्या धावाधाव सुरू आहे. आतापर्यंतची तयारी पाहता प्रशासनाकडून आयोजन करत असताना त्यांना काही प्रमाणात अडचणी येत असल्याची चर्चा आहे. आता या आयोजनात शिवसेनेनंही उडी घेतली असून यासंदर्भात खासदार म्हस्के यांच्यासह काही माजी नगरसेवकांची पालिका मुख्यालयात एक महत्त्वाची बैठक झाली असून मॅरेथॉनचे नियोजन करण्यात आले. गेल्या 6 वर्षांपासून ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉन झाली नसली तरी यापूर्वी झालेल्या मॅरेथॉनच्या आयोजनाची जबाबदारी सत्ताधारी शिवसेनेच घेत होती. त्यामुळे मॅरेथॉनवरील ही राजकीय पकड सुटू नये यासाठी मॅरेथॉन जरी प्रशासनाची असली तरी ही स्पर्धा आता शिवसेनेकडून हायजॅक करण्यात आली असल्याची जोरदार चर्चा पालिका वर्तुळात सुरू आहे. प्रशासनाकडूनही स्पर्धेच्या तयारीला वेग आला असून रविवारी ज्या मार्गांवर स्पर्धक धावणार आहेत त्या मार्गाची पाहणी देखील करण्यात आली आहे. स्पर्धेमध्ये स्पर्धकांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत यासाठी पाहणी करण्यात आली आहे. यापूर्वी मॅरेथॉनच्या आयोजनामध्ये शिवसैनिकांचा सक्रिय सहभाग असायचा. स्पर्धेच्या नियोजनामध्ये त्यांचा मोठा वाटा असायचा. यावेळीही काही जण स्वतःहून मॅरेथॉनच्या तयारीमध्ये आपला सहभाग नोंदवत आहेत. ते शिवसैनिकच असल्यानं यामुळे प्रशासनाला चांगलीच मदत मिळते. त्यामुळे हायजॅक होण्याचा काही संबंध नाही अशी प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली. ठाण्यातील घोडबंदर रोडवर आज दुपारी 2:30च्या सुमारास एक ऑइल टँकर अचानक पेटल्याची घटना पातलीपाडा ब्रिजवर घडली आहे. गुजरातच्या दिशेनं जात असलेल्या या टँकरला लागलेली आग इतकी भीषण होती की काही वेळातच परिसरात काळ्या धुराचे लोट पसरले. आग लागल्यामुळे घोडबंदर रोडवरील दोन्ही बाजूनी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच ठाणे अग्निशमन दलाचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं समजतंय. मात्र टँकरचं मोठं नुकसान झालंय. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून या प्रकरणी संबंधित यंत्रणांकडून चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे सुमारे 1 तास वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलीस आणि वाहतूक विभागानं तात्काळ मार्ग मोकळा करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आणि वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उपमुख्यमंत्र्यांचा मुंबईच्या विकासावर विश्वासाचा पुनरुच्चार. ठाण्यातील विकास कामांचा परिवहन मंत्र्यांनी घेतला आढावा. आणि उध्दव ठाकरे हिंदू विरोधी आहेत, खासदार नरेश म्हस्के.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: Aawaz Maza 103, साईलेक आदर्श नगर, कोलपाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळेस ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.